खामगाव शेगाव रोडवर बस ट्रॅव्हल्स व बोलेरोचा तिहेरी अपघात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झालेत तर तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय खासगी प्रवासी बस एसटी बस आणि बोलेरो या तीन वाहनांमध्ये हा भीषण अपघात झाला मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एसटी बसवर धडकली त्यानंतर पाठीमागून येणारी इंदानी ट्रॅव्हल्स ही उभ्या असलेल्या एसटी बसवर धडकली या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय पंचवीस जण जखमी झाले घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतकांसह जखमींना बाहेर काढले उपविभागीय अधिकारी महसूल डॉक्टर रामेश्वर पुरींसह अपर पोलीस अधीक्षक श्रीनिक लोढा घटनास्थळी पोहोचले काय झालं आज तुमच्यासमोर अपघात झाल्याची माहिती मिळाली काय आज सकाळी मुंबईहून अमरावती एक्सप्रेस देत असताना तिथं दोन म्हणजे एक सरकारी बस लक्झरी आणि नंतर पाच मिनिटांनी माहीत पडलं तिथं बाजूला एक बोलेरोग गाडी पण आहे तिथं आपले करुपले मेजर उभे होते आणि त्यांनी सांगितल्यानं ना आम्ही तिथं थांबलो नंतर ताबडतोब फोन केला आपले साहेब अॅडिश एस पिलोडासाहेब व ताबडतोब तिथं बंदोबस्त पोचला रमेश अवचार ॲम्ब्युलन्स पोचली आमचे तिथं बामच्यासारखेच कार्यकर्ता म्हणून शहा नंतर तुमचे धम्मा नित वगैरे असे पंचवीस तीस सामाजिक कार्यकर्ते पोचले लवकर रुग्णांना तिथून हलवलं आणि इथं लवकर ट्रीटमेंट म्हणायला मला वाटतं की रुग्णांवर ताबडतोब उपचारही झाला थांबवादी सर्व डॉक्टर लोकंसुद्धा लवकर इथं पोचल्यामुळं भरपूरच्या रुग्णांवर ताबडतोब उपचार झाल्यामुळं त्यांची प्रकृती स्थिर आहे अपघात कसे कसे झाला अपघात येणारी जी शेगावकून येणारी जी म्हणजे काय म्हणता त्याला बोलेरो त्या बोले। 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 बोलेरोनी समोरच्या त्या सरकारी बसला धडक दिल्यामुळं <laughs> तो अपघात झाला आणि पाठीमागून येणारा जो लक्झरी होती त्याला वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळं तिने जाऊन त्या लक्झरीला ठोकून दिलं पुन्हा त्यामुळं अशा प्रकारे अपघात झाल्यामुळं तो मोठा अपघात होता पण त्यामुळं फक्त मला वाटतं की बोलेरोमधले चार लोकं त्यात मृत्यू पावलेले आहेत आणि आप... एक लक्झरी मधली एक महिला मृत्यू पावलेली आपण घटनास्थळी पोहोचले त्यावेळेस काय दृश्य काय होतं दृश्य म्हणजे लोकांचा सकाळी सकाळी अंधार होता की त्यावेळी उजाडी व्यवस्था नव्हती पण लोक आपापल्या ज्यामध्ये ओरडत होते काही लोक फसलेले होते काही अँब्युलन्सच्या आतमध्ये होते काही आपल्या बसमध्ये होते काही लोक एक ड्रायव्हर आपल्या याच्यामध्ये स्टेजमध्ये फसलेला होता त्या सर्वांना लोकांच्या मदतीने काढण्याचा प्रयत्न सुरू होता परंतु सकाळी अगोदर लोक कमी होते पण नंतर वाढल्यामुळे ते लवकर उपचार मिळावा लोकनायक न्यूज